श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपुर येथील कोल्हाळेश्वर महादेव मंदिरात पहाटेपासूनच दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दिवसभरात हजारो भाविक भक्तांनी मोठ्या भक्तिभावानं शंभू महादेवाचं दर्शन घेतलं. भाविक भक्तांना येथील महाशिवरात्र महोत्सव समितीतर्फे मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं. संध्याकाळी 6:30च्या नित्य आरतीनंतर शंभू महादेवाला मसाला दुधाचा नैवेद्य दाखवून भाविकांना मसाला दुधाचं वाटप करण्यात येतं. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी असे 4 सोमवार मिळून जवळपास 2100 लिटर गरमागरम मसाले दुधाचं वाटप उत्सव समितीकडून करण्यात येतं. गावातील, परिसरातील तसेच दूरदूरवरून येणारे भाविक भक्त मसाले दुधाच्या प्रसादाचा आवर्जून लाभ घेऊन तृप्त होतात. या सेवेमुळे उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांना आत्मिक समाधान लाभत असल्याचं चित्र पाहावयास मिळालंय. महाशिवरात्र महोत्सव समितीचे अध्यक्ष अक्षय मोरे यांची नव्यानंच भाजप युवा मोर्चा राहता तालुका उपाध्यक्ष कोल्हार मंडल पदी निवड झाल्याबद्दल देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी खर्डे, पद्मश्री विखे कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर खर्डे तसेच कोल्हार बुद्रुकचे उपसरपंच गोरख खर्डे व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी भगवती माता देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी खर्डे, विखे पाटील कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर खर्डे, कोल्हार बुद्रुकचे उपसरपंच गोरख खर्डे, वसंतराव मोरे, देवालय ट्रस्टचे विश्वस्त अजित मोरे, नागपूर पशु व मत्स्य विद्यापीठ कार्यकारिणी सदस्य ऋषिकेश खांदे, अमोल थेटे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख श्याम गोसावी, अरुण बोर्डे, मयूर कडसकर आदी मान्यवर उपस्थित होते. सेवा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी महाशिवरात्र महोत्सव समितीचे कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ अधिकारी प्रयत्नशील होते.
भाजपच्या युवा तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी माझ्या वतीने शिवंशी दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष नात्याने बाळासाहेबांची शिवसेना एकनाथजी शिंदे गट उपजिल्हा प्रमुख अहिल्यानगर उत्तर या नात्याने आणि कुस्ती मल्लविद्याचा तालुका अध्यक्ष या नात्याने, त्याचप्रमाणे आपल्या परिसराचं वैभव आणि महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वतीने आमच्या या अक्षय दादाला चांगल्या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल त्याचा हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टी भाजपाच्या तालुका उपाध्यक्षपदी आमचे मित्र अक्षय मोरे यांची निवड झालेली आहे. त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी जे काय उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे ते अतिशय सुंदर आणि भाविकांना त्या ठिकाणी प्रसादाचा लाभ ते देत असतात आणि या ठिकाणी येणारे भाविक सुद्धा ते आनंदाने त्या ठिकाणी स्वीकारतात. त्यांना माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ओम नमः शिवाय. आम्ही या श्रावण सोमवार निमित्त 4 सोमवार मसाला दूधचं आयोजन केलं आहे. तसेच पहिल्या सोमवारी 501 लिटर व दुसऱ्या सोमवारी 501 आणि तिसऱ्या सोमवारी 701 लिटर आणि आज चौथ्या सोमवारी आम्ही 501 लिटर दुधाचं नियोजन केलं आहे. तसंच भाविकांचा खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व हे आमचे तिसरे वर्ष आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.